नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. एका बाजूला मुंबईमध्ये किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विकास होतोय, विकासाचे दावे केले जात आहेत, इन्फ्रास्ट्रक्चरवरती मोठ्या प्रमाणामध्ये जोर दिला जातोय, तर दुसऱ्या बाजूला ह्याच विकासाला किंवा ह्या विकास कामांना काही अडथळे येत आहेत. ते अडथळे कार्यकर्त्यांचे असतील, ते अडथळे पर्यावरणाच्या त्या विषयामध्ये किंवा त्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांचे असतील, एनजीओचे असतील, न्यायालयाचे काय अडथळे असतील. परंतु एकंदरीतच मुंबईमध्ये जे मेट्रोचं कारशेड आहे, या अगोदर देखील मेट्रो कारशेड वरून वाद झाला होता, विवाद झाला होता, आरोप प्रत्यारोप देखील झाले होते सरकार आणि विरोधा विरोधी जे पक्ष आहेत त्यांच्यामध्ये. तो वादविवाद हा आरेच्या आरे कॉलनीमध्ये किंवा त्या त्या जंगलामध्ये जे कारशेड बनवण्यात येणार होतं त्याच्यावरून तो वादविवाद सुरू झाला होता. परंतु तसाच वादविवाद आता पुन्हा एकदा मेट्रोच्याच कारशेडवरून होतोय आणि तो मीरा भाईंदर या क्षेत्रामध्ये होतोय. हे प्रकरण नेमकं काय आहे, विरोध का होतोय, कोण विरोध करतंय, कशासाठी करतंय आणि विरोध करणाऱ्यांनी काय पर्यायी जागा उपलब्ध म्हणजे सुचवल्या आहेत का सरकारला, हा मुद्दा समजून घेण्यासाठी आणि पर्यावरणाला त्याचा काय धोका आहे, पर्यावरणाच्या व्यतिरिक्त तिथे राहणाऱ्या लोकांना ह्या कारशेडमुळे काय धोका आहे, त्यांच्या जीवनमानावरती काय परिणाम होणार आहे, ह्या सगळ्याच मुद्द्यांवरती चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत Sharmila Bagaji आहेत. त्या माजी नगरसेविका म्हणून काम केलेलं आहे त्यांनी. आता सध्या त्या शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली जी शिवसेना कार्यरत आहे त्या शिवसेनेमध्ये ते कार्यकर्त्या म्हणून, पदाधिकारी म्हणून कार्यरत आहेत. मी शर्मिला मॅडम आपलं मुंबई आउटलुक मध्ये प्रथमतः तर स्वागत करतो आणि मुद्दा म्हणजे प्रश्न सुरू करतानाच मीरा भाईंदर ह्या मेट्रो कारशेडला तुमचा का विरोध आहे?
तर दोन हजार तेवीस मध्ये जेव्हा मेट्रो कारशेड हा मुद्दा उद्भवला त्यावेळेला प्रथमतः मेट्रो कारशेड आपल्या राई मोरवा ह्या भागामध्ये प्रस्तावित केलेली होती. त्या भागामध्ये प्रस्तावित केल्यानंतर तेथील काही लोकांची लोकांनी मागणी केली की इथे आमच्या जागा आहेत, इथे खारटनच्या जागा आहेत किंवा आमच्या मालकी जागा आहेत, तर इथे प्रस्तावित न करता तुम्ही दुसरी जागा सुच सुचवावी किंवा दुसऱ्या जागे ठिकाणी प्रस्तावित करावं.
हम्म
कारण तिथे मेन मुद्दा होता राई मोरव्या लोकांचा की तिथे जी राहणारी घरं आहेत तो डीपी रस्त्यामध्ये पंचेचाळीस मीटर रस्ता होता, त्यामुळे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांची घरं जात होती, राहती घरं, म्हणून त्या लोकांचा विरोध होता.
हम्म
परंतु जेव्हा कारशेडचा मुद्दा आल्यानंतर त्या लोकांनी सांगितले की जागा तुम्ही दुसऱ्या ठिकाणी सुचवा, परंतु रस्ता आहे तो मागील बाजूने जिथे आमच्या जागा पडीक आहेत किंवा जिथे मिठागर आहेत ते आम्ही देऊ शकतो, परंतु राहती घरं सोडून तुम्ही रस्ता दिला तरी आम्हाला काही हरकत नाही. तर तो मुद्दा आमचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक पर्यंत हा मुद्दा पोहोचल्यानंतर त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांकडे हा मुद्दा केला, कारण ते नगरविकास खात्याचे मंत्री होते.
बर बरोबर.
त्याचप्रमाणे मुख्यमंत्री असताना देखील त्यांनी त्यांच्या खाते एम एम आर डी एचं खातं असल्यामुळे त्यांनी सांगितलं की स्थानिक लोकांबरोबर आम्ही असूच, आणि त्याप्रमाणे त्यांनी दुसरी जागा प्रस्तावित केली. तर प्रस्तावित करताना जागा राईच्या लोकांनी पण भरपूर जागा प्रस्तावित केलेल्या होत्या. म्हणजे आपल्या शेवटचं स्टेशन मेट्रो नऊचं शेवटचं स्टेशन सुभाषचंद्र बोस मैदान आहे, तर तिथे जवळपास भरपूर जागा आहेत. म्हणजे मीरा रोड स्टेशनच्या बाजूला असले डीबी रियाल्टीची जागा, सत्संगची जागा, त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात जिथे जागा आहेत तिथे कोणत्याही प्रकारे झाडं नाहीत किंवा कुठली लोकवस्ती नाही, तशा जागा होत्या. त्याच्यात एक पर्याय जो एकोणीस नंबरचा सर्वे नंबर होता, जो शासनाचा आहे, म्हणजे महाराष्ट्र शासनाचा जो सर्वे नंबर, तो पण एक मुद्दा होता. परंतु एम एम आर डी एने असे सगळे पर्याय सोडून त्यांनी फक्त एकोणीस नंबरचं जे क्षेत्र आहे, जो सरकारी जागा आहे आणि ती जागा आमच्या उत्तर भागामध्येच आहे, म्हणजे राई मोरव्यापासून अजूनही एक तीन किलोमीटरच्या पुढे असलेल्या जागा.
लांब आहे ती जागा. हम्म हम्म
तर परंतु ती जागा आहे एकोणीस नंबरची जागा जी आहे ती त्यांनी प्रस्तावित केलेली होती.
हम्म.
आता खरं म्हणजे हा एम एम आर डी एने पण दिशाभूल करूनच सरकारला दिशाभूलच केलेली होती, कारण जी जागा प्लेन आहे, सपाट आहे ती किंवा मोकळी जागा आहे, विकासकांची असू दे, परंतु अशा बऱ्याचशा जागेमध्ये आपण आरक्षण टाकलेले आहेत किंवा बऱ्याचशा जागेमध्ये आपण विकास केलेला आहे, परंतु ती न सांगता जी शासनाची म्हणजे फ्रीमध्ये मिळेल त्याला, ह्याच मुद्दा होता आणि त्यांनी ती जागा हे केली. परंतु म्हणून शासनाने एम एम आर डी एला ती जागा देण्याचा विचार केला आणि जेव्हा आमच्याकडे तो मुद्दा आला की ही जागा देणार आहोत आणि एम एम आर डी एला दिली, खरं म्हणजे दिली, तर त्याच्यामुळे आमच्या लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला की एकोणीस नंबरचं जरी आरक्षण सरकारी जागेच असेल तर साहेब आजपासून बऱ्याच वर्षा म्हणजे पिढ्यानपिढ्या इथे आम्ही कोळी, आगरी, कुणबी लोक राहतो, जे मुंबईचे खरं म्हणजे हकदार आहोत आम्ही, ते एवढ्या वर्ष आम्ही इथे राहतोय, तर त्यांनी हा डोंगर जोपासलेला आहे.
बरोबर.
इथे कुठल्याही प्रकारचं आजही तुम्ही कुठल्याही प्रकारचं अतिक्रमण नाही आहे. छोट्या मोठ्या जी शेतकरी तिथे भाजीपाला करायचे किंवा शेती करायचे त्यांची झोपडे आहेत किंवा घरं आहेत, ते मोजके आहेत, पण असे कब्जे करून ठेवलेले नाही आहेत.
बर. हम्म.
असल्या वेळेला मग लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला की हीच जागा कशाला, म्हणून आम्हा आम्हाला त्या दिवसापासून विरोध चालू झाला सर.
बरोबर. बर. नाही पण सरकारच जर सरकारचा हा प्रोजेक्ट आहे आणि सरकार जर ते करत असेल तर सरकार कुठल्याही जागेवरती करू शकतं ना.
येस
आणि मग त्या त्या तो जो तुम्ही डोंगराचा जो भाग सांगताय त्या भागामध्ये देखील सरकार करू शकतं. मग अडचण काय आहे, म्हणजे त्याच्यामुळे नुकसान काय होतं असं तुम्हाला वाटतंय ते?
साहेब, सरकारला त्यांची जागा आहे, त्यांनी घे कधीही घेऊ शकतात, परंतु जो प्रोजेक्ट जो जो आता मेट्रो कारशेडचा प्रोजेक्ट आहे, ती जागा जी आहे, जी सक उंच सखल जागा आहे, तिथे हजारो झाडे आहेत आणि वेगवेगळ्या प्रजातीची. आज तुम्ही मुंबईचे लोक जर तिथे आल्यानंतर त्या तो एरिया, तो तो जागा बघितल्यानंतर तिथे तुम्ही कधीही न पाहिलेली झाडं आहेत, वनौषधी झाडं आहेत, अनेक प्रकारचे चाळीस पेक्षा जास्त वन्य प्राणी, त्याचप्रमाणे पशु पक्षी आहेत, त्यांची घरटे आहेत, वेगवेगळी झाडं आहेत, हे आहेत, झरे आहेत, ज्याच्यामधून जे पाणी येत होतं तेच लोक आमचे पाण्या पाण्याचा स्रोत होता, तोच लोकांचा आमच्या खाली विहिरींना तलावांना जात होते आणि वर्षभर शेती करत होतो. हे नैसर्गिक दिलेलं होतं. तिथे आम्ही कुठे आम्ही सांगत नाही की तुम्हाला विकासाला आमचा अजिबात विरोध नाही, पण साहेब जिथे आपण निसर्गाची हानी पोचवत असो आणि निसर्गाला उद्ध्वस्त करून आपण विकास करत असेल तर यो योग्य नाही आहे.
बरोबर.
तुम्ही विकासाबद्दल आमची विरोध नसताना देखील, परंतु निसर्ग आज आपण बघत आहोत प्रत्येक देशात. आता परवाचंच उदाहरण बघा, जप जपान सारख्या देशामध्ये एवढं मोठं हे म्हणजे स्टोम आलं, आता पर हा सुनामी आली, त्याच्यानंतर आता परवाची उत्तरा उत्तर काशीचं जे बघत असो आपण, एवढा मोठा मलबाने आपलं पूर्ण काशी त्या त्या परिसरामधले हजारो लोक बेघर झाले, हजारो लोक त्या मलब्यामध्ये गेले.
सुनामी आली, ढगफुटी झाली.
निसर्ग कधी सोडत नसतो साहेब. तर आमची एवढीच इच्छा आहे की आम्ही जर निसर्गाला वाचवत असो, आम्ही सामान्य नागरिक आहोत, सामान्य इथले गरीब लोक आहोत आणि सामान्य लोक जर वाचवत असू तर शासनाचं पण कर्तव्य आहे की निसर्गाला वाचवून तुम्ही विकास केला पाहिजे. आणि त्याच्यासाठी पर्यायी जागा आहेत, जागा नसतात ते वेगळी गोष्ट, परंतु पर्यायी भरपूर जागा असताना आपण त्याचा विचार करावा, हेच आम्हाला लक्ष आम्ही सरकारचं वेधू इच्छितो, त्याप्रमाणे आम्ही कार्यवाही करत आहोत.
बर, नाही तुम्ही म्हणालात की तुम्ही सामान्य लोक आहात वगैरे, सामान्य लोकांना जे समजतंय की निसर्गाची हानी झाली नाही पाहिजे, झाडं तोडली नाही पाहिजे, काय ते सरकारला किंवा एम एम आर डी ला ते समजत नाहीये का? मग त्याच जागेवरती अट्टाहास का हे सगळं करण्याचा?
हा साहेब, साहेब तुम्हाला सांगू इच्छिते की M M R D A ही एक जी संस्था आहे त्यांना फक्त कमर्शियल किंवा कॉन्क्रीट करण्यामध्येच ती संस्था आहे आणि त्याचाच उपयोग आपल्याला प्रत्येकाला होतच असतो, त्याच्याबद्दल वादच नाही. परंतु एम एम आर डी एने सरकारची जी दिशाभूल केलेली आहे की इथे आपलं कोणत्याही प्रकारचं म्हणजे कमीत कमी झाडं आहेत. आता तुम्हाला मागील थोड्या दिवसापूर्वीचा इतिहास सांगते की त्या लोकांना जेव्हा इथली झाडांची मोजणी, साधं एक गोष्ट आहे की मोजणी, जेव्हा आपण एखाद्या एरियामध्ये जात असो तिथे विकास ते झाडं आहे त्याची मोजणी करून त्याचा अहवाल सादर करावा लागतो. ती मोजणी मोजणी ही खूप म्हणजे चुकीच्या पद्धतीने केली. जी झाडं व म्हणजे किती वर्षापासूनची झाडं आहेत त्यांना दोन तीन वर्षाचे दाखवलेले आहेत.
बर,
एक झाडाच्या म्हणजे तीन झाडांच्या ऐवजी एक झाड दाखवून तुम्ही तिथे अहवाल सादर केलेला आहे. त्याप्रमाणे महापालिकेने काम सुरू केलेलं आहे. जिथे तुम्ही झाडं न बघता आज आपण एखादं झाड उगवायला गेलो तर मोठं समजा वडा ह्याचं पिंपळाचं असू दे किंवा चिंचेचं, बोरीचं किंवा आंब्याची झाडं किती वर्ष लागतात साहेब, तरी पण ही जुनी झाडं आहेत.
बरोबर.
तर ते म्हणजे जुना जो एम एम आर डी एने ह्याला सरकारला जो दिशाभूल केलेली आहे त्याच्यावर आमचा आक्षेप आहे. आणि त्याचबरोबर महापालिकेचे जे वन अधीक्षक किंवा वन अधिकाऱ्यांनी ज्याप्रमाणे ती झाडं झाडतोड चालू केलेले आहे, कोणत्याही प्रकारचा अहवाल न सादर करता झाडतोड चालू केलेले आहे, हे चुकीचे आहे साहेब. आणि त्याच्यावर आमचा आक्षेप आहे.
बर.
आणि सरकारचं त्याच्याचसाठी लक्ष वेधू इच्छितो की तुम्ही फक्त त्यांचे कागदोपत्री न जाता तिथली रियालिटी, तिथली वास्तविकता बघणं अत्यंत गरजेचं आहे साहेब.
बर. ज्या पद्धतीने आरेचं जंगल तोडण्याला विरोध झाला, लोक रस्त्यावर उतरली, पर्यावरण प्रेमी असतील, एनजीओज असतील आणि विरोधी पक्षातले देखील लोक त्या मोर्चामध्ये किंवा त्या आंदोलनामध्ये होते, तशा पद्धतीचं आंदोलन काय तुम्ही mira bhayandar कारशेडच्या विरोधामध्ये लोक रस्त्यावर उतरण्याची काय तशी तयारी आहे का?
साहेब, आम्ही आमचे लोक तुम्ही तुम्ही आमच्या लोकांचा इतिहास बघित बघ बघू शकता. आम्ही ख्रिश्चन, कोळी, कुणबी लोक इथे जास्त वस्ती आहे. इथे मुस्लिम समाज आहे, हिंदू समाज, पण एकोप्याने राहणारे लोक. आम्ही अग्रेसिव्ह लोक नाहीत, आम्ही शांतताप्रिय लोक आहोत. आणि त्याप्रमाणे आम्ही मागील दोन वर्षापासून तेच करत आहोत. आम्ही रस्त्यावर उतरलो, रस्त्यावर कशासाठी की आम्ही साक मानवी साखळी बनवून आम्ही लोकांचं म्हणजे सरकारचं लक्ष वेधू केलं. त्याप्रमाणे तिथे तिथल्या लोकांचे काळे झेंडे दाखवणं किंवा रॅली काढणं, मार्च काढणं, कॅन्डल मार्च काढणं, त्याप्रमाणे सह्यांची मोहीम घेतली. सर्वात महत्वाचं, आम्ही जवळजवळ एकवीस हजार सह्यांची मोहीम घेतली.
बर.
त्याचप्रमाणे जवळजवळ दीडशे संस्था, त्याच्यामध्ये राजकारणी लोक असून ते वेगवेगळ्या मच्छीमार संस्था आहे, शेतीपाला भाजीपाला संस्था आहेत, एन जी ओ आहेत, त्यांच्या आम्ही निवेदनं आम्ही लोक आम्ही सरकारपर्यंत दिले. आणि अजूनही आम्ही अतिशय शांतताप्रिय आम्ही प्रत्येक राजकारणी असू दे किंवा म्हणजे वन्य वन्य जे जीवांचे रक्षा करू इच्छित अशा सगळ्या लोकांना आम्ही शांतताप्रिय मार्गाने करू इच्छितो. आम्ही कोणते अग्रेसिव्ह करू इच्छित नाही. परंतु जर आमच्या शेवटी जीवावर बेतलं तर आम्हाला तो मार्गही हे करणं आम्हाला गरजेचं पडेल. कारण शेवटी मी जरी राजकारणी असली तरी पण माझं मूळ इथलं आहे, माझं जीवन जगणं इथलं आहे, आमचा जन्म इथला, आमचं कुठलंही परगाव नाही किंवा आम्ही हे गाव सोडून कुठे जाऊ शकत नाही, स्थानिकच आहोत.
बरोबर.
आणि आमचं म्हणून आम्ही ह्यांच्या बरोबर राहू, शेवटपर्यंत राहणं आम्हाला भागच आहे.
बरोबर.
आणि त्याच्यात अजूनही तुम्हाला एक मुद्दा मी जोडू इच्छिते की आम्ही हा विरोध का करतोय की तुम्हाला माहितीच असेल की दोन हजार आठ पासून आमचं उत्तन डम्पिंग डम उत्तन धावगी डोंगरावर हा ती पण सरकारी जागा होती, ती कलेक्टरने आमच्या महापालिकेला दिली की तुम्ही तिथे फक्त एक प्रकल्प राबवा, घनकचरा प्रकल्प.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. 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 हम्म.
पण आजची परिस्थिती तुम्ही बघितली असेल ते घनकचरा प्रकल्प नसून तिथे डम्पिंग ग्राउंड झालेला आहे. जो डोंगर माथा आहे साहेब, कुठल्या शास्त्रज्ञ म्हणजे असं सांगू शकतो की डोंगरावर आपण डम्पिंग करतो, डोंगर कुठे डम्पिंग करतो किंवा कचरा कुठे करतो तर ट्रेंचिंग ग्राउंडमध्ये, पण तिथे डोंगरावर केलेला आणि त्या डोंगरामुळे अख्खा आमचा परिसर म्हणजे उत्तन डोंगरी चौक हा गाव पूर्ण दूषित झालेला आहे, प्रदूषणमय झालेला आहे.
बरोबर.
आणि वर्षानुवर्ष आम्ही यासाठी झगडत आहोत आणि आम्हाला एकच स्रोत राहिलेला आहे ऑक्सिजनचा. तिथे तुम्ही त्या डोंगरावर तुम्ही पाच मिनिटंही उभं राहू शकत नाही. आणि असल्या परिस्थितीमध्ये आम्हाला एक स्रोत आहे, एक दुसरा डोंगर, दोनच डोंगर आहे, त्याच्यातला एक डोंगर डम्पिंगने खाऊ खाऊन घातला, दुसरा डोंगर आहे मेट्रो कारशेडने. आमचा ऑक्सिजनचा स्रोत कुठे राहील, आम्ही कुठे जाणार साहेब? आमचा व्यवसाय इथे, आमचा मच्छीमारांचा व्यवसाय किनाऱ्यावर अवलंबून, समुद्रावर कुठे जाणार?
बरोबर.
मग ह्यासाठी म्हणून आमचा हा तीव्र विरोध आहे साहेब.
बरं, तुम्ही म्हणालात की सरकारला तुम्ही काही निवेदनं पण दिलेली आहेत, एम एम आर डी ला निवेदन दिली आहेत, काय रिप्लाय काय आलाय त्यांचा?
साहेब, आम्ही जेव्हा हे निवेदन ऑलरेडी आम्ही ऑनलाईन दिलेली, त्याच्यानंतर आम्ही उपमुख्यमंत्री साहेब आमचे एकनाथ शिंदे साहेबांना आम्ही भेटलो, त्यांना निवेदन दिले. त्यांनी स्पष्ट एम एम आर डी ला रिमार्क दिला की तुम्ही ह्या ह्याचा अहवाल सादर करावा आणि म्हणजे वस्तुनिष्ठ अहवाल सादर करावा असा त्यांनी रिमार्क दिलेला आहे. आणि त्याप्रमाणे त्यांनी सांगितलं की एम एम आर डी बरोबर आपण परत एकदा हे करूया. त्यांचे आदेश दिले की यांचे म्हणणं समजून घ्या, यांचे जे जागा आहेत ते पर्याय आहेत ते समजून घ्या आणि तसा वस्तुनिष्ठ अहवाल सादर करा. परंतु अजूनही म्हणजे आमची त्याच्यानंतर एम एम आर डी ए कडे आम्ही गेलो, त्यांच्याबरोबर आम्ही त्यांना प्रस्ताव दिले, बरेचसे जागा सुचवल्या. त्याच्यानंतर अजितदादा पवार साहेबांना भेटलो, गणेश नाईक वनमंत्री त्यांना आम्ही भेटलेलो आहोत. असे मुख्यमंत्री साहेबांकडे आम्ही निवेदन पोहोचवलेलं आहे, त्यांची भेट आम्हाला मिळाली नाही म्हणून संस्थेतर्फे. तर अशी आम्ही अनेक निवेदन आम्ही दिलेले आहेत आणि तसा अहवालही अजूनपर्यंत एम एम आर डी ने अजून दिलेला नाही. तरी पण आम्ही चांगल्यात चांगले आम्ही त्यांना प्रस्ताव सादर करणे केलेले आहेत. तर बघूया आता ते एम एम आर डी A काय त्याच्यावर निर्णय घेतात ते.
बर, तुम्ही मगाशी म्हणालात का तुम्ही सामान्य लोक आहात, परंतु तुम्ही सामान्य नाही आहात, तुम्ही सत्ताधारी पक्षाचे लोक आहात आणि सत्ताधारी पक्षाचे लोकच तो स्वतःच्या सरकारच्या विरोधामध्ये जर अशी उतरली तर मग परिस्थिती आणखीन बिकट होईल असं वाटत नाही का? की सरकार तुमचं ऐकतच नाहीये म्हणून तुम्हाला रस्त्यावर उतरण्याची तुम्ही भाषा करताय?
साहेब, तुम्हाला सांगू इच्छिते की जर राई मोरवा मुर्धा या गावातील लोकांनी विरोध केल्यानंतर एकनाथ शिंदे साहेब त्या भाषणातच बोललेले होते की सामान्य स्थानिक लोकांना सामान्य लोकांना अडचण होईल असं आपल्याला काही करायचं नाहीये. तसं आपण मुद्दा आपण तसं हे करूनच त्यांनी दुसरी जागा पर्यायी जागा सुचवली. तोच मुद्दा आम्ही साहेबांकडे पोहोचवलेला आहे आणि साहेबांनी आम्हाला तसं सांगितलेलं पण आहे की या प्रकारे आपण ह्याच्यातून मार्ग कसा काढता येईल, म्हणजे लोकांचा कोणताही गैरसमज न करता लोकांना विश्वासात घेऊन किंवा दुसरी पर्यायी जागा काय करता येईल त्याच्यासाठी वेळ मागून आमच्याकडून हे केलेलं आणि आम्हाला विश्वास आहे की सर्वसामान्य ते वार हे म्हणून आम्ही शिंदे साहेबांकडे बघतच आहोत आणि खरोखर ते आम्हाला त्याचा नक्कीच याच्यातून आम्हाला काहीतरी मार्ग देतील.
हम्म.
आणि त्याच्यातच शिंदे साहेबांच्या बद्दल एक बोलू इच्छिते की मागील दोन हजार बावीसचा आपला एक हे झालेलं विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन झालेलं होतं, त्याच्यामध्ये लक्षवेधीला साहेबांनी एक उत्तर दिलेलं होतं की जी एकोणीस नंबरची जी जागा आहे सर्वे नंबरची डोंगर हा ती तांत्रिकदृष्ट्या म्हणजे योग्य नाही आहे, तर त्याच्यावर विचारपूस करावं अशी ऑलरेडी दोन हजार बावीसला त्यांनी सूचना पण दिलेली होती.
हम्म. सर्वे नंबर एकोणीस. हम्म.
ती सूचनेचं पण आम्ही त्यांना आठवण करून आणि त्याप्रमाणे त्यांना सांगितलेलं की साहेब आपण सांगितलेलं पण होतं तर त्याप्रमाणे आपण थोडी कार्यवाही करावी म्हणून आम्ही विनंती पण केलेली आहे साहेब.
नाही, पण आता रस्त्यावर उतरल्यानंतर लगेच सरकारी म्हणजे जे इतर जे लोक रस्त्यावर उतरतात, मग आरेच्या बाबतीमध्ये असेल किंवा आता कबूतरखान्याच्या बाबतीमधले असेल, की लगेच एक नेरेटिव्ह किंवा एक लगेच चर्चा होते, अर्बन नक्सल आहेत, देशद्रोही आहेत, विकास विरोधी आहेत, तर तशी भीती वाटत नाहीये का तुमच्यावर देखील तो टॅग येईल म्हणून जर तुम्ही तीव्रपणे हे आंदोलन केलं तर?
नाही साहेब, तुम्हाला सांगू इच्छिते की आमची इतिहास आहे आमच्या ह्या गावाचा, आमचं गावच बोलतो शहरात असलो तरी की शहरापेक्षा वेगळं, म्हणजे शहरात mira bhayandar महापालिकेत असलो तरी गाव म्हणूनच महापालिकेच्या ह्याच्यामध्ये पण आहे. तर या गावाचा इतिहास आहे, प्रत्येक गोष्ट संघर्षातूनच आम्ही मिळवलेली आहे साहेब.
बर.
मग ते पाण्याचा उपसा असू दे, खदानी ब्लास्टिंग असू दे, मासेमारीसाठी तर कित्येक वर्षानुवर्ष आम्ही साहेब संघर्ष करत आहोत. ते ओ एन जी सी विरोधात असू दे, सरकार विरोधात असू दे, म्हणजे कुठल्याही प्रकारचं आम्हाला सहज असं काही मिळालं नाही साहेब, संघर्षातूनच मिळालेलं आहे. मग ते आता डम्पिंगचा आम्ही संघर्ष वर्षानुवर्ष करत, कायदेशीर पण आणि दुसऱ्या मार्गाने पण करत आहोत. तसंच आम्ही कोळी लोक वर्षानुवर्ष ते मासेमारीसाठी तुम्ही बघतच असाल, मासेमारी सहज आम्हाला मिळत नाही, आम्हाला मासळी त्या संघर्ष करूनच मिळतो, म्हणून संघर्षमयाची गाथा आहे साहेब आमची.
बरोबर. कायदेशीर काय प्रक्रिया सुरू आहे, म्हणजे हायकोर्टामध्ये केस आहे की कसं?
नाही नाही सध्या सध्या आम्ही जे आहे ते अजूनपर्यंत आम्ही कुठे हे केलेलं नाही, म्हणजे कारण तयारी, हा नक्कीच नक्कीच साहेब, तयारी करणं गरजेचंच आहे, कारण शेवटी जनमानसांचा विचार घेऊनच इथे लोकांचा, कारण लोकांचा विचार करूनच आम्ही ती कायदेशीर कारवाईची पण हे केलेली आहे, तयारी केलेली आहे.
हम्म. पण तयारी चालू आहे तशी. बर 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 हम्म, बर. आरेच्या बाबतीमध्ये उद्धव ठाकरे असतील, प्रामुख्याने आदित्य ठाकरे असतील, यांनी प्रखर भूमिका घेतली होती. आता हे तुम्हाला उत्तर आता द्यायचं असेल तर आता देऊ शकता, ऑफ the record सांगायचं ऑफ the record सांगू शकता. काय तशी विरोधी पक्षांकडे तुम्ही म्हणजे भेटी झाल्या आहेत का तुमच्या, की ह्या मुद्द्याला सरकार आमचं ऐकत नाहीये तर तुम्ही देखील आमच्या सोबत या, उद्धव ठाकरेंसोबत किंवा त्यांच्या त्यांची जी एक शिवसेना चालते त्या संदर्भात त्यांच्यासोबत काय चर्चा झाली आहे का, तुम्ही देखील या आंदोलनात या म्हणून?
येस सर. हा साहेब, जरी मी राजकीय पक्षातून मी जरी जाऊ नाही शकले तरी परंतु ह्या पूर्ण गावामध्ये अनेक पक्षाचे लोक आहेत आणि त्यांनी प्रत्येकाने आपापल्या पक्षाकडे ही भूमिका मांडलेली आहे.
अच्छा, बरोबर, हम्म,
तर उद्धव साहेबांच्या पक्षाकडे पण भूमिका मांडलेली आहे. आदित्य साहेब आधी पर्यावरण मंत्री होते, आरेमध्ये ते प्रकर्षाने भाग घेतलेला होता, त्यांच्यापर्यंत पण हा मुद्दा पोहोचवलेला आहे.
बरोबर,
आणि लास्ट अधिवेशनमध्येच त्यांचा घ्यायचा हे होतं, परंतु त्यांच्यापर्यंत काही जे लिटरेचर होतं ते पोचलं नव्हतं, परंतु तो मुद्दा त्यांच्यापर्यंत पोहोचवलेला आहे.
हम्म,
जो कारशेड हा जो मुद्दा आहे, तर कारशेड दोन एकर मध्ये पण होतं, चार एकर मध्ये पण होतं आणि वीस एकर मध्ये पण होतं.
हम्म, बर,
मागील आपण दिल्लीमध्ये बघितलं असेल, विनोद नगर म्हणून एक आहे, तिथे दोन एकर मध्ये झालेलं आहे. दहिसरचं कारशेड पण जवळजवळ काहीतरी सात आठ एकर मध्ये असेल जास्तीत जास्त. पुढे आमचं राई मोरव्याला पहिले वीस एकर होतं, त्याच्यानंतर पंचवीस एकर केलं, त्याच्यानंतर तीस एकर केलं, त्याच्यानंतर डायरेक्ट इथे जिथे एकोणीस नंबरचं पासष्ट एकर कारशेड केलंय, हा मुद्दा एक महत्वाचा त्याच्यामध्ये नमूद करावा असा वाटतो की एवढी एकर जागा तुम्हाला नक्की कारशेडसाठीच पाहिजे की तुमच्या मनात दुसरं काय आहे, हा पण संभ्रम आहे साहेब. आणि तिथे तुम्ही कॉट म्हणजे स्टाफ लोकांना राहण्यासाठी बिल्डिंग तिथे दाखवलेले आहेत आता नवीन मॅपमध्ये. तर कारशेडच्या इथे असं काय असतं की तिथे बिल्डिंगमध्ये राहणं काय गरजेचंच आहे किंवा एवढ्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग, तर लोकांमध्ये ती पण भीतीच आहे की असं मोठं तर मग तिथे कुठेतरी दुसरं काहीतरी हाऊसिंग सोसायटी सारखं किंवा दुसरं काहीतरी प्रकल्प येण्याची शक्यता आहे, कारण पासष्ट एकर जागा म्हणजे कमी नाही आहे.
खूप झाले.
तर तर तो एक महत्वाचा मुद्दा आहे की जर आपण जास्तीत जास्त वीस एकर पंचवीस एकर मध्ये कारशेड करू शकतो, तर पासष्ट एकर घेण्याचं कदाचित दुसरं काहीतरी त्यांचा म्हणजे विचार असावा.
म्हणजे नाव फक्त कारशेडचं द्यायचं आणि काम जे आहे इतर करायचं, असं देखील तुमचा डाऊट आहे,
हा हा ती म्हणजे भीती लोकांमध्ये आहे की तसं झालं. आणि त्याच्यामध्ये आमची खाजगी लोकांच्या जागा पण आहेत ना साहेब, काही खाजगी लोकांच्या, शेवटी रस्ता खाजगी लोकांच्या जागेतून उद्ध्वस्त करून जाल तर आमची लोकांची घरं कुठे?
बरोबर.
आम्ही लोक फ्लॅटमध्ये राहणारे नाहीच आहेत, आमचे लोक घरातच राहणारे आहेत. म्हणजे छोटी छोटी का घरं असेल पण त्यांना तुम्ही सांगाल की तुम्हाला फ्लॅट देतो तर नाही राहू शकत ते. तर तो मुद्दा पण महत्वाचा आहे की खाजगी लोकांची घरं हे करून आणि त्याच्या मधोमध
नाही, पण मोबदला देतील ना सरकार. जर खाजगी लोकांची जर जागा जात असेल तर सरकार मोबदला देईल त्याचा.
साहेब आमच्या लोकांना म्हणजे मोठं घबाड नको असतं लोकांना पैशांचं, आम्हाला आमची माती हवी असते, आमची जमीन हवी असते. आमचे लोक तसे हे नाही आहेत की आमचे हे सोडून आम्ही कुठे जाणार आहे अशी मनस्थितीच नाही साहेब. तर ते महत्वाचं आहे की छोट्या छोट्या परिसरामध्ये करणं गरजेचं होतं. आणि त्या मधल्या पॉइंटमध्ये काही खाजगी लोकांची जागा आहे, त्यांची पण एनओसी साहेब ह्या लोकांनी अजून घेतली नाही, कुठल्याही प्रकारची एनओसी नाही ना सीआरझेडची एनओसी. खारटन मधले मधला जो पॅसेज आहे, जो सुभाषचंद्र बोस मैदान तिथे येणारा तो बराचसा सॉल्ट पॅन आहे, त्यांची एनओसी नाही, सीआरझेडची एनओसी नाही. तर ह्या एनओसी न घेता फक्त डायरेक्ट आपण जी झाडांची कत्तल चालू केले ती एकदम अमानवीय आहे सर. तर असं इथे काही म्हणजे राजकीयपेक्षा हा एकमेव.
म्हणजे न्याय मिळवणं हा हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. तो न्याय सरकारकडून मिळेल किंवा विरोधी पक्षाकडून मिळेल हा काय एवढा गौण मुद्दा आहे. न्याय मिळाला पाहिजे, पर्यावरण वाचलं पाहिजे आणि तिथली जी लोकांची भावना आहे, तिथलं जे पर्यावरण आहे, ज्या पर्यावरणावरती लोक तिथली उपजीविका करतात, अवलंबून आहेत, त्या गोष्टी वाचल्या पाहिजेत.
येस येस,
ह्या सर्व महत्वाच्या गोष्टी तुम्ही बोललात. तुर्तास आपण इथेच थांबूयात. अजूनही तुमचा तसा विरोध झालेला नाही, म्हणजे जसा आरेच्या कारशेडला घेऊन रस्त्यावर जो विरोध आहे तो सुरू झालेला नाहीये, किंवा एम एम आर डी कडून देखील त्या तशा पद्धतीची कामं देखील अजून सुरू झाली नाही. त्यामुळे हा मुद्दा आणखीन किती तापणार, सरकार तुमचा ऐकणार की नाही ऐकणार, हे सगळे प्रश्न अजून तरी अनुत्तरितच आहेत. ते अनु अनुत्तरित प्रश्नांची उत्तरं आपण पुढच्या काही काळामध्ये नक्कीच घेऊया. पुन्हा आम्ही तुमच्याशी चर्चा करू आणि अपेक्षा आहे की तुम्ही पुन्हा आम्हाला वेळ दिला. ह्या ही चर्चा आपण इथेच थांबूयात. संपूर्ण प्रकरणावरती आरेचं कारशेड असेल किंवा आता नवीन होऊ घातलेलं जे मीरा भाईंदरचं कारशेड आहे किंवा एकूणच विकास कामं आणि पर्यावरण हे जे काही विरोधाभास बघायला मिळतोय त्या संपूर्ण प्रक्रियेवरती आमच्या प्रेक्षकांची तुमची जर काय मतं असतील तर तुम्ही नक्की आम्हाला कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जसं आरेचं जंगल वाचलेलं आहे त्याच पद्धतीने हे देखील जंगल वाचेल, इथलं देखील पर्यावरण वाचेल. तुर्तास आपण इथेच थांबूयात. शर्मिला मॅडम, तुमचं आभार, तुम्ही आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद सर.